छत्रपती शिवरायांच्या इतिहासाची साक्ष देणाऱ्या panhala किल्ल्याचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश करण्यात आलाय. त्यामुळे जगभरातील पर्यटकांचं पन्हाळ्याकडे लक्ष वेधणार असून या ऐतिहासिक गडाचं वैभव सर्वदूर पोहोचवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करूया असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. जिल्हाधिकाऱ्यांनी पन्हाळ्यावर जाऊन युनेस्कोच्या यादीत पन्हाळ्याचा समावेश झाल्याबद्दल आनंद व्यक्त केला. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत ऐतिहासिक panhala किल्ल्याचा समावेश करण्यात आलाय. त्यानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शुक्रवारी रात्रीच पन्हाळगडाला भेट देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरातील शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. तसंच बाजीप्रभू देशपांडे आणि वीर शिवा काशीद यांच्या पुतळ्यासमोर अभिवादन करण्यात आलं. जागतिक वारसा स्थळांच्या यादीत पन्हाळ्याचा समावेश झाल्याबद्दल शुक्रवारी रात्री लेझिम पथकासह भव्य मिरवणूक काढण्यात आली. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत पन्हाळगडाची नोंद झाल्यानं जगभरातील पर्यटकांचा ओघ वाढेल, त्यातून स्थानिकांना रोजगाराचे नवे मार्ग मिळतील, तसंच शिवरायांचा इतिहास आणि पन्हाळगडाची कीर्ती जगभर पोहोचेल असं जिल्हाधिकारी येडगे यांनी नमूद केलं. पन्हाळ्यावरील स्थानिक नागरिकांनी सहकार्य आणि योगदान दिल्याबद्दलही त्यांनी आभार मानले. दरम्यान आज दुपारी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी पन्हाळगडाला भेट देऊन छत्रपती शिवाजी महाराज, शूरवीर बाजीप्रभू देशपांडे आणि नरवीर शिवा काशीद यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. पन्हाळगडाचा जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश होणं हा Kolhapur जिल्ह्यासाठी अभिमानाचा क्षण असल्याचं त्यांनी नमूद केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये पन्हाळगडाचं एक वेगळं महत्त्व आहे. आता पन्हाळगडाचा जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश झाल्यामुळं संपूर्ण जगाला महाराष्ट्राचा इतिहास समजेल, तसंच पर्यटन वाढीसाठी उपयोग होईल असं नामदार आबिटकर म्हणाले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, पन्हाळ्याचे मुख्याधिकारी चेतन कुमार माळी, माजी नगराध्यक्ष रुपाली धडेल, आसिफ मोकाशी, विजय पाटील यांच्यासह पन्हाळ्यावरील ग्रामस्थ उपस्थित होते.